शनिवार दिनांक 15 मार्च 2025 रोजी बीड जिल्ह्यात एक मनसुन्न करणारी घटना घडली. चिमुकल्या लेकीची माफी मागत एका पीडित शिक्षक बापाने स्वतःचं जीवन संपवलं. मृत धनंजय नागरगोजे यांची फेसबुक पोस्ट वाचल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल. बीडमध्ये गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या गुन्हेगारीची मालिका अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. त्यानंतर अनेक अशी प्रकरणं समोर आली, ज्यामध्ये गुन्हेगाराचे क्रूर रूप समोर आल्याचे दिसले होते. त्यानंतर आता पुन्हा एका घटनेनं बीड हादरले. एका शिक्षकानं बँकेच्या बाहेर फाशी घेऊन स्वतःला संपवलं. तसंच टोकाचा निर्णय घेण्याआधी गंभीर आरोप करत एक फेसबुक पोस्टही टाकली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये मृत शिक्षकानं काय लिहिलंय ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाहीये. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहितली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आला नाही. कधी मी कोणाला 2 रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालं तर कर एकदा तुझ्या बापूला माफ, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहे किती? 3 वर्ष. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही. बाळा, बापूंनी कधीच कोणाचं नुकसान केलं नाही. सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबुराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्याचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजूभाऊ मरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली 18 वर्ष काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणले, तू फाशी घे, म्हणजे तू पण मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जाग्यावर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्वजण राक्षस आहेत. या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याच्या पण मी लायकीचो नाही मी. तरी पण शक्य झालं, जेव्हा तुला माहीत होईन, कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजूभाऊ मरकुटे, गोविंद अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्याला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने मला माफ करावे.
आपल्या 3 वर्षाच्या चिमुकल्या लेकीला भावनिक पोस्ट लेत एका शिक्षकाने आत्महत्या करून आपलं जीवन संपवलंय. ही धक्कादायक घटना बीडमध्ये घडलेली आहे. या शिक्षकाला संस्था चालकाकडून वारंवार छळ केला जात होता, त्रास दिला जात होता आणि मागील 18 वर्षापासून पगार केली जात नव्हती. याच विवचनेमधून आणि त्रासामधून या शिक्षकानं आपलं जीवन संपवलं आहे.